T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठ आगमन सोहळ्याचे आयोजन पुरंदर तालुक्यातील सासवड येथील पालखी तळावर करण्यात आले असून दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस या कालावधीत हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमासाठी श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पादुकांचे आगमन आज सासवड नगरीत हेलिकॉप्टरमधून करण्यात आले. यावेळी गुरुवर्य हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली कदम छोटे माऊली यांच्या शुभ हस्ते श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या पादुका आणण्यात आल्या. आठ दिवस चालणाऱ्या सप्ताह सोहळ्यात संगीत, भजन, कीर्तन तसेच श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचे चरित्र देखील सांगण्यात येणार असून दररोज सहभागी होणाऱ्या भक्तांना महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात येणार आहे. आज हेलिकॉप्टरमधून पादुकांचे आगमन झाल्यानंतर पादुकांची सासवड शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.